दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, ताराबाई रामराणी, भद्रकाली कोपली, ताराबाईच्या बखते, दिल्लीपतीची तखते, खचो लागली तेवी मते, कुराणही खंडली, हे वर्णन आहे एका राणीचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची ती मुलगी. शिवरायांचे पुत्र राजाराम महाराज यांच्याशी त्यांचा विवाह झाला. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी वैधव्य आल्यावरही ही राणी डगमगली नाही. त्यांनी मराठा साम्राज्य सांभाळलं. मुघलांना, स्वराज्याच्या हितशत्रूंना तोंड देत राहिल्या. त्यांना आयुष्यात अनेक वेळा बंड, लढायांचा सामना करावा लागला. पतिनिधनानंतर एकसष्ट वर्ष त्यांनी मराठा साम्राज्यातल्या घडामोडी पाहिल्या. ताराबाई, ताराराणी, महाराणी ताराराणी, मोंगमर्दिनी ताराराणी अशा वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध असलेल्या या महाराणींशिवाय मराठा साम्राज्याचा इतिहास पूर्णच होणार नाही. सोळाशे ऐंशी साली शिवाजी महाराजांचे निधन झाल्यानंतर संभाजी महाराज स्वराज्याचा कारभार पाहू लागले. सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराजांना औरंगजेब बादशहाने अत्यंत अमानुषपणे मारले. त्यानंतर औरंगजेबाने आपला मोर्चा रायगडाकडे वळवला. यावेळेस रायगडावर संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई, त्यांचे पुत्र शाहू आणि राजाराम महाराज होते. राजाराम महाराज यांनी एप्रिल सोळाशे एकोणनव्वद मध्ये रायगड सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते रायगडावरून प्रतापगडाच्या दिशेने गेले. इकडे औरंगजेबाच्या फौजांनी रायगडाचा ताबा घेतला. सतराशे सात साली औरंगजेब बादशहाचा मृत्यू झाल्यानंतर शाहू महाराजांची सुटका झाली. आता शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यामध्ये राजगादीवरून वाद सुरू झाला. तर चार डिसेंबर सतराशे एकसष्ट रोजी ताराबाई यांचं निधन झालं. इतिहासकारांनी घेतलेली दखल. राजाराम महाराजांच्या मृत्यूमुळे झालेल्या परिस्थितीत ताराबाईंनी जे अतुलनीय शौर्य, हुशारी आणि धाडस या गुणांचे दर्शन घडवले होते, त्याबद्दल मुसलमान इतिहासकारांनाही त्यांचे कौतुक करावे लागले. इतिहासकार खाफीखान लिहितात, ताराबाईच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांच्या हालचालींना मोठा वेग प्राप्त झाला. तिने लवकरच सेनापतींच्या नेमणुका आणि त्यांच्यात करावयाचे बदल, राज्यातील खेडीपाडी संघटित करणे, मोगल प्रदेशात स्वाऱ्यांची योजना इत्यादी विषय आपल्या हाती घेऊन तिने राज्याच्या सर्व कारभाराची सूत्रे आपल्या नियंत्रणाखाली आणली. तिने दक्षिणेतील सहा सुभ्यांवर स्वाऱ्या करण्याकरिता नवे माळव्यातील सिरोंज आणि मंदसोर या प्रदेशापर्यंत हल्ले चढविण्याकरिता सैन्य पाठविण्याची तिने अशी काही व्यवस्था केली आणि आपल्या सेनाधिकाऱ्यांची अंतःकरणे तिने त्याकरिता अशी काही आपलीशी करून घेतली की त्यामुळे औरंगजेबाने मराठ्यांना नष्ट करण्याकरिता आपल्या कारकिर्दीच्या अखेरीपावेतो जे जे प्रयत्न केले ते सर्व अयशस्वी ठरले. सोळाशे नव्याण्णव पासून सतराशे एक पर्यंत औरंगजेबाला जे एकामागून एक विजय मिळत गेलेले होते, या सगळ्यांचा परिणाम म्हणून मराठा राज्यात जे असाधारण संकट निर्माण झाले होते त्यातून सर्व राष्ट्राला वाचविण्याचे सर्व श्रेय आपल्याला ताराबाईच्या चारित्र्याला आणि राज्यकारभारातील तिच्या कुशल निपुणतेला द्यावे लागते. ताराराणी एक आक्रमक राजकारणी होत्या. त्यांना राजकारण चांगल्या पद्धतीने अवगत होते, म्हणूनच त्या राज्यकारभार करू शकल्या आणि पेचप्रसंगातून मार्ग काढू शकल्या. महाराणी ताराराणी हे मराठ्यांच्या इतिहासातले एक विलक्षण पर्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज ते पानिपत हा फार मोठा कालखंड त्यांनी बघितला. रणांगणावर कधीही हार न मानणाऱ्या ताराराणींना कौटुंबिक कलहात मात्र हार पत्करावी लागली.
ताराराणी ही मराठ्यांच्या इतिहासातली एक मोठी शोकांतिकाही म्हणता येईल की आलमगीराविरुद्ध रणांगण गाजवणाऱ्या ताराराणींना आयुष्यातला फार मोठा कालखंड नजरकैदेत गेला. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर रामराजे दत्तक प्रकरणात त्यांनी पुन्हा एकदा राजकारण आपल्या हाती घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. तरीही मराठ्यांच्या पडत्या काळात मराठा सरदारांना चेतना देऊन स्वराज्य राखण्याच्या त्यांच्या कार्याला कधीही उणेपणा येणार नाही. ताराराणी या असामान्य धैर्य बाळगणाऱ्या प्रशासक होत्या असं मत इतिहासाचे अभ्यासक आणि प्राध्यापक व्यक्त करतात. पंचवीस वर्षांची एक विधवा राणी मुघल बादशहा औरंगजेबाशी लष्करी संघर्ष करावयास उभी ठाकते. सलग सात वर्षे संघर्ष करून त्यास चारी मुंड्या चीत करते. ही बाब मराठ्यांच्या इतिहासातील एक असामान्य घटना आहे. त्याचप्रमाणे अखंड हिंदुस्थानातील लोकांना अभिमानास्पद व स्फूर्तिप्रद वाटणारी आहे. मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धातील एक रणरागिणी म्हणून त्यांचे कार्य कर्तृत्व दैदिप्यमान असे आहे. महाराणी ताराबाई तेजस्वी आणि तडफदार होत्या. असामान्य धैर्य दाखवत मराठी राज्याच्या कारभाराची सर्व जबाबदारी उचलली. मुघल फौजांना हटवण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला. वऱ्हाड, खानदेश, गुजरात, माळवा इत्यादी मुघली प्रदेशात आपले लष्कर घुसवले आणि मुघल अधिकाऱ्यांना दे माय धरणी ठाय म्हणावयास लावले. दुहेरी अवतरण चिन्ह. काबूलपासून बंगालपर्यंत व काश्मीरपासून कावेरीपर्यंत पसरलेल्या अफाट साम्राज्याच्या बादशहाशी सतत पंचवीस वर्षे लढा देऊन मराठा राज्य जिवंत ठेवले हे मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धाच्या शेवटच्या पर्वाचे वैशिष्ट्य आहे. औरंगजेबाशी एकची निर्णायक लढाई न करता त्यांनी त्याच्या मृत्यूपर्यंत त्याच्याशी गनिमिकाव्याचे युद्ध केले आणि शेवटी त्यास अगतिक करून टाकले. महाराष्ट्रास अखंड गुलाम करण्यास अधीर झालेल्या औरंगजेब बादशहास त्यांनी महाराष्ट्राच्या मातीत गाडून टाकले. एका स्त्रीने ठरवले तर ती स्त्री काय करू शकते हे ताराराणीने दाखवून दिले होते. तर ही होती लढवय्या ताराराणी यांची थोडक्यात माहिती. ही माहिती आपणास कशी वाटली हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपली रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.